पद्धतीनं धपाटे तर खूप छान झालेले आहेत एकदम माझ्या पद्धतीने धपाटे बनवूया ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये आहोत धपाटे तर धपाटे बनवायसाठी पहिला मसाला बनवून घेऊया तर हिथे घेतलेत बघा दहा बारा लसूण ही लसूण घेतले ती दोन गड्ड लसणाचं घेतले ते हिरव्या मिरच्या घेतल्या त्या तर हिरव्या मिरच्या अशा मोडून टाकूया तर त्याच्यात टाकूया लसूण टाकायच थोडासा अर्धा चमचा बघा ओवा एक चमचा जिरं थोडीशी कोथांबीर आणि मिक्सरला लावून घेऊया बिना पाणी घालता तर बारीक असं वाटून घेतलेलं आहे बघा साईडला ठेवूया परत घेतल्या एक वाटी बघा शाळवाचं पीठ घेतले चाळून घेऊया एक वाटी गव्हाचं पीठ घेतले बघू शकता तुम्ही त्याला घेते अर्धी वाटी बघा बेसन पीठ आहे एक चमचा हळद लाल तिखट एक चमचा काळा मसाला बघा मिक्स मसाला तिळ जी वाटण बनवून घेतलं होतं ती चवीप्रमाणे मीठ टाकूया एक चमचा तूप आता खूप सारे कोथिंबीर टाकूया पकड घ्या चव खूप छान येते आता हे सगळं हा एका हात मिक्स करून घेऊया हाताने असं मिक्स करून घेतलं बघा आता थोडंसं मी उनून पाणी करून घेतलं उनून पाणी केले थोडं थोडं पीठ मळून घेऊया असं एखादा चमच्यान तुम्ही हे करा उनून असं सवन असली तर तुम्हाला चमच्याने हलवायचं म्हणजे पीठ ही होते नाही गरम पाणी हाताला पोळू बी शकते छान असं मळून घेतलं ना छान होत आहेत आपले छान असं मळून घेतलं जो तास पीठ आहे आता मळून ठेवायचं नाही लगेच करायला घ्यायचं म्हणजे ज्या शाळवाचं पीठ आहे लगे पातळ होत आहे पळपूट घेतलंय पळपूटवर एक कॉटनचा कपडा घेतलाय वल्ला करून घेतलेला आहे कॉटनचा कपडा एक गोळा तोडून घेऊया आपण असा गोळा हातात जरा असं घासून घ्यायचं असा गोळा करून घेतलेला आहे खाली जर याला जरा तीळ लावून घेऊया आपण दोन्ही साईडने तीळ लावायचं दिसायला बी सुंदर दिसणार खायला बी छान लागते आता ह्याच्यावर जर जरा जर पाणी मारायचं कपडावरच थापून घ्यायचं हाताला बी पाणी लावायचं आणि लावून लावून असं पसरायचं म्हणजे पसरतात छान बघा असं पसरून घ्यायचा किती छान पसरायला लागले आणि पीठ जेवढं छान मळच ना तेवढं छान होणार किती गोल किती मस्त झालेला आहे बघू शकताय तुम्ही करायचं आता तवा ठेवलाय लोखंडाचा तवा बी छान तापलेला आहे आपला तवा तापलाय तर ता तेल तूप जरा घेतलंय मी तूप सोडू आणि कपटच उचलायचं तू पसरून घेतलंय बघू शकताय तुम्ही आता त्याच्यात सोडायचं कडणी असत तूप तूप ते मी तेल बी घेऊ शकताय तर आता फिरवून घेऊया तूप लावायचं आणि घेऊया बघा मस्त शेकायला लागलाय दुसरा बी तयार करूया आपण असं हाताना बघा किती छान ये लागलेत मस्त असं व्हायला लागलेत धपाटे आपले छान व्हायला लागलेत बघू शकता तुम्ही हाताला पाणी लावायचं थोडंसं तूप टाकायचं बघा टाकायचं सावकाश थोडस तूप सोडायचं फिरवून घेऊया बघू शकता किती मस्त व्हायला लागलेत आपले पहि धपाटे बघा किती छान व्हायला लागलेत मस्त असं झालेत खायला एकदम छान लागतात नक्की करून बघा तुम्ही बी छान असं भाजून घेऊया तूप घालायचं बघा असं फिरवून घेऊया छान असं शेकला गेलाय काढून घेऊया असंच तयार करून घेते तर बघा आपले धपाटे बनून रेडी आहेत किती मस्त झालेत बघू शकताय तुम्ही खायला बी एकदम चव झालेले आहेत नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा आणि चॅनलवर वर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तो पात्र खात राहा मस्त रा, मस रा बाय